जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आपल्या चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, हेच समर्थांच्या चरणी मनापासून प्रार्थना. समर्थांना नमस्कार करून आजची महत्त्वपूर्ण माहिती सांगण्यास सुरुवात करते. भक्तांनो, कधी कधी upasna करताना काही वेळा आपलं डोकं जड होतं, त्यामुळे अनेक वेळा जांभळी येते किंवा आपल्या डोळ्यातून पाणी येऊ लागते आणि हे सर्व आपल्याला आपल्या शरीरावर जाणवत असते. तर आज या व्हिडिओमध्ये या सर्वांबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर सर्वात पहिले upasna करताना डोळ्यात पाणी का येते याचे उत्तर पाहूयात. भक्तांनो, जेव्हा आपण upasna करायला बसतो, देवासमोर असेल किंवा समर्थांसमोर असेल, त्यावेळी आपण ती upasna पूर्ण मनापासून करत असतो. अगदी अंतरात्म्यापासून आपण upasna करत असतो. त्यावेळी काय होतं की हळूहळू आपला जो काही अहंकार आहे, जो काही मीपणा आहे, तो सगळा गळून जातो. समर्थ आणि आपण एकरूप होतो. आपल्याला मनातून ही भावना असते की बस समर्थांशिवाय आता आपलं कोणीही नाही, समर्थच माझे तारणहार आहेत, समर्थांचे चरण. आणि ज्यावेळी आपण समर्थांशी असे एकरूप होतो त्याचवेळी आपल्या डोळ्यातून हे अश्रू येऊ लागतात. तर हे अश्रू येणे याचाच अर्थ आपली जी काही upasna आहे, जी काही भक्ती आहे, ती समर्थांपर्यंत पोहोचलेली आहे, ती समर्थांपर्यंत पोहोचलेली आहे आणि हीच त्याची पोचपावती असते. तर अशा प्रकारे upasna करताना, नामस्मरण करताना डोळ्यात पाणी येणं हे एक शुभ लक्षण मानलं जातं. आता आपण upasna करताना किंवा नामस्मरण करताना जांभळी येणे, झोप येणे, आळस येणे, खोकला येणे या सगळ्या गोष्टी का होतात ते आपण पाहूयात. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट आपण समजून घ्यायला हवी. आजपर्यंत आपण जे काही वागलो, जे काही बघितलं किंवा जे काही आपण बोलतो, जे काही आपण कर्म करत असतो, आपल्यातील जे काही षडरिपू असतात, काम, क्रोध, लोभ, मोह, माया, मत्सर किंवा आपल्यातील वाईट आठवणी, कडू आठवणी, या सगळ्या गोष्टींच्या परिणामाने आपल्या मनावर म्हणा किंवा आपल्या आत्म्यावर म्हणा एक नकारात्मकतेचा काळा थर आपल्या मनावर साचलेला असतो. या नकारात्मकतेची एक लेअर आपल्या मनावर किंवा आत्म्यावर साठत जाते. उदाहरण घ्यायचं झालं तर एखादी गोष्ट तुम्ही एका जाग्यावर ठेवली असेल आणि ती खूप दिवस तुम्ही हलवलीच नाही तर त्या गोष्टीवर हळूहळू धूळ साठत जाते. अगदी तसंच आहे, जेव्हा आपण upasna करतो, नामस्मरण करतो, भजन किंवा आरती करतो, ईश्वराची भक्ती करतो, त्यावेळेला काय होत असतं की आपलं मन शुद्ध होत असतं, आपल्यातील आत्मा शुद्ध होत असतो. जी ईश्वराची शक्ती आहे किंवा जी समर्थांची शक्ती आहे ती आपल्यातल्या नकारात्मकतेला बाहेर काढून त्या ठिकाणी दैवी शक्ती जागा घेत असते, आपल्या मनात स्वतःची जागा निर्माण करत असते. पण या नकारात्मकतेला जेव्हा बाहेर काढलं जातं त्यावेळी ती अशी सहसा किंवा सोप्या साध्या पद्धतीने जात नाही, तर ती भरपूर विरोध करते. बघा, आता एखादी खुर्ची रिकामी असेल तर त्यावर आपण बसणं किती सोपं आहे, आपण लगेचच जाऊन बसू शकतो. पण त्याच खुर्चीवर जर एखादी व्यक्ती बसलेली असेल आणि तिला उठून तुम्हाला त्यावर बसायचं असेल तर ती व्यक्ती लगेच उठेल का? नाही ना, ती तुमच्याशी भांडेल, आरडाओरडा करेल, सगळ्याच प्रकारे ती तुमच्याशी विरोध करेल. अशी ती व्यक्ती उठणारच नाही. हे एक उदाहरण होतं. अशाच प्रकारचं आपलं देखील आहे. जेव्हा ही दैवी शक्ती आपल्यात येत असते, जेव्हा हे ईश्वरी चैतन्य आपल्यात येत असतं, तेव्हा ते या नकारात्मकतेला बाहेर काढतं आणि ही नकारात्मकता सर्व प्रकारे विरोध करते की जेणेकरून तुम्ही ही upasna किंवा तुमचं नामस्मरण बंद करावं, त्या नकारात्मकतेला बाहेर जाऊ देऊ नये. त्यासाठीच जे तिचे प्रयत्न असतात आणि तिच्या विरोधाची पद्धत म्हणजेच आपल्याला जांभळी येणे, कधी एकदा उरकतोय आणि कधी एकदा इथून उठतोय असं आपल्याला वाटणं, आपल्याला झोप येणं, अंगाला खाज सुटणे, खोकला येणे की म्हणजे तुमचे लक्ष लागू नये याचाच हा अर्थ आहे. त्या उपासनेमध्ये तुमचं मन लागू नये, तुम्ही त्याच्यामध्ये एकाग्र होऊ नये. आणि हे सगळे तर नकारात्मकतेचे प्रयत्न असतात की तुम्ही कधीच upasna करू नये, नामस्मरण करू नये किंवा हे सगळं सोडून द्यावं. भक्तांनो, तुमच्या शारीरिक लेवलवर किंवा मानसिक लेवलवर खूप विचार येतील, तुमचं मन एकाग्र होणारच नाही, तुमच्या मनात वाईट विचार सुद्धा येतील आणि ते वाईट विचार समर्थांबद्दल असतील किंवा इतर देवांबद्दल असतील, इतर कोणाबद्दल देखील वाईट विचार येऊ शकतात. हे सगळं झालं म्हणून लगेचच upasna करणं सोडून द्यायचं नसतं, नामस्मरण नेहमी चालू ठेवायचं असतं.
हळूहळू नामस्मरण वाढवायचं असतं, आपली upasna वाढवायची असते. जसं जसं तुमचं नामस्मरण वाढत जाईल, upasna वाढत जाईल, तसतशी ही नकारात्मकता बाहेर जाऊन तुमचे मन शुद्ध होईल, तुमच्या आत्म्याची शुद्धी होईल आणि ही नकारात्मकता एकदा गेली की तुमची upasna व्यवस्थित होईल. तुमच्या उपासनेमध्ये मन एकाग्र होऊन तुम्हाला upasna करताना प्रसन्न वाटेल आणि नक्कीच ती upasna समर्थांपर्यंत पोहोचेल. भक्तांनो, उदाहरण घ्यायचं झालं तर एखाद्या चित्रकाराचं घ्या. जेव्हा तो चित्रकला शिकायला जाईल तेव्हा लगेचच तो छान चित्र काढेल का? तर नाही ना. सुरुवातीला खराब येईल, थोडं वाकडं तिकडं येईल, खोडून खोडून पुन्हा त्याला चित्र काढायला लागेल. पण त्याला जसजसा सराव होत जाईल तसतसे त्याचे चित्र चांगले येत जाईल. तो हळूहळू खूप सुंदर चित्र काढायला लागेल आणि मग तो एक सुंदर चित्रकार बनेल. या बाबतीत आपलं देखील असंच आहे. जेव्हा तुम्ही रोज upasna कराल, हळूहळू नामस्मरण वाढवाल, तेव्हा तुमच्यामधील नकारात्मकता हळूहळू पूर्णपणे निघून जाईल आणि त्याची जागा ईश्वरी चैतन्य घेईल आणि तुमची upasna छान मनापासून होईल आणि नक्कीच समर्थांपर्यंत पोहोचली जाईल. तर भक्तांनो, झोप येणे, जांभळी येणे ही सगळी अशुभ लक्षणे आहेत, पण आपण हार मानायची नाही. आपण रोज नियमित upasna आणि नामस्मरण करतच राहायचं आहे. याचा तुम्हाला फक्त उपासनेतच नाही तर आयुष्यात देखील खूप फायदा होणार आहे. आता बघा, सध्याची जी परिस्थिती चालू आहे याच्याने ती नकारात्मकता आपल्यामध्येच येत असते. आपण घाबरून जातो, आपल्याला संशय येऊ लागतो की आता आपलं कसं होईल. या सगळ्यांमध्ये या गोष्टींची फारच मदत होते. त्यामुळे सतत नामस्मरण चालू ठेवायचं असतं. काम करताना म्हणा किंवा आपण जेवण करताना म्हणा, शांत बसलो असेल किंवा कोणतंही काम करत असेल तेव्हा जय सद्गुरू, ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः असं मनापासून नामस्मरण चालूच ठेवायचं असतं. भक्तांनो, जेव्हा आपण upasna किंवा नामस्मरण अगदी मनापासून करतो तेव्हा आपल्याला एक प्रकारचं आत्मबळ मिळते. आपला समर्थांवरील विश्वास वाढत राहतो, त्यांची ईश्वरी ताकद आपल्या पाठीमागे राहते, ती आपल्याला संरक्षण करते. आपला जीवनाकडे बघण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन वाढत जातो. म्हणूनच काहीही झालं तरी तुम्ही निराश न होता एका सकारात्मकतेने जगायला शिकता.
समर्थांची दैवी शक्ती आपल्याला मार्गदर्शन करत असतेच. समर्थांचं आपल्या भक्तांवर नेहमीच लक्ष असतं, तर त्यामुळे अजिबात कोणत्याही गोष्टीला आपण घाबरायचं नाही, हार कधीच मानायची नाही. रोजच्या रोज upasna, नामस्मरण आपल्याला चालू ठेवायचं आहे. आपल्याला आपल्या समर्थांवरती विश्वास ठेवायचा आहे. समर्थ माझ्यासोबत आहेत, समर्थ माझं कधीच वाईट होऊ देणार नाहीत, समर्थ असताना माझं काहीच वाईट होणार नाही आणि समर्थच माझे रक्षण करते आहेत. समर्थ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत असा विचार करत आपल्याला नामस्मरण करायचं आहे आणि मग बघा तुम्हाला एक दिवस अनुभव आल्याशिवाय राहणारच नाही. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.